नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान अजित पवार यांच्या गटाला खरी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मान्यता देण्याच्या निवडणूक आयोगाच्या आदेशाविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशाविरोधात शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची मागणी शरद पवार यांनी केली आहे. दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाकडून व्हीप जारी केला जाऊ शकतो अशी शरद पवारांचे म्हणणे आहे. त्यामुळे शरद पवार यांची बाजू मांडणारे ज्येष्ठ वकील अभिषेक सिंघवी यांनी सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडे याचिकेची तातडीने सुनावणी घेण्याची मागणी केली आहे. दरम्यान अभिषेक सिंघवी म्हणाले की महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या 15 फेब्रुवारीच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर या याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची गरज आहे. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने आपल्या आदेशात अजित पवार गटालाच खरी राष्ट्रवादी काँग्रेस घोषित केले होते. तसेच राष्ट्रवादीचे निवडणूक चिन्ह घड्याळ अजित पवार गटाला देण्यात आले. अशा प्रकारचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिनांक 15 फेब्रुवारीला दिला होता. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.